अभंग क्रमांक पंचेचाळीस. साळंकृत कन्यादान पृथ्वी दानाच्या समान. परी ते न कळे या मूढा, येईल कळो भोगपुढा. आचारता कर्म, भरे पोट राहे धर्म. सत्या देव साहे, ऐसे करुनिया पाहे. अन्न मान धन, हे तो प्रारब्धा अधीन. तुका म्हणे सोसे, दुःख आता पुढे नासे. अर्थ, मुलीचे साळंकृत कन्यादान हे पृथ्वीदानाइतके महत्त्वाचे पुण्य आहे. या मूर्खाला, मुलीच्या बापाला, कन्येचा हुंडा घेऊन होणारे पाप आज कळत नसले तरी पण पुढे ते पाप भोगताना कळते. धर्माचारामुळे पोटही भरते आणि धर्मही घडतो. सत्याने वागणाऱ्या मनुष्यास देवही सहाय्य करतो याचा अनुभव तुम्ही घ्यावा. अन्न, धन, मानसन्मान प्रत्येकाला त्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे मिळतो. तुकाराम महाराज म्हणतात, कोणतीही अभिलाषा दुःखदायक आहे, त्याचा शेवटही दुःखकारकच आहे. अभंग क्रमांक शेहेचाळीस. दिवट्या वाद्ये लावोनी खाणे, करुनी मंडन दिली हाती. नवरा नेई नवरी घरा, पूजन वरा पाद्याचे. गौरविली विहीन व्याही, घडिली काही ठेवू नका. करू द्यावे व्हावे बरे, ठायीची कार्ये न कळीची. वऱ्हाडियांचे लागी पाठी, जैसे उटी का तेली. तुका म्हणे जोडिला थुंका, पुढे नरका सामग्री. अर्थ, दिवट्यांची आरास करून, वाद्ये लावून, सुग्रास भोजन देऊन सुंदर मुलगी वस्त्रालंकाराने नटलेली वराला अर्पण करतात. आपल्या मुलीला घरी घेऊन जाणार म्हणून वराचे पाय धुतात. व्याही विहिनींचा मानसन्मान करतात. काही कमी पडू देत नाहीत. वराकडील मंडळी कशीही वागली तरी वाईट वाटून घेऊ नये. विहीण मानसन्मानासाठी रागावून वऱ्हाडा पाठीमागे धावते. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांचे असे वागणे म्हणजे नरकात जाण्याची व्यवस्था आहे.